Maharashtra तील काही ठराविक भागात विशिष्ट झाडांची, गवतांची लागवड करण्यात येते, ती मुख्यत्वे त्यावर निर्भर असणाऱ्या विशिष्ट प्राण्यांच्या प्रजातींसाठी. अशाच प्रकारे Nashik जिल्ह्यातील ममदापूर राखीव क्षेत्र हे विविध प्रकारच्या गवत प्रजातींच्या लागवडीसाठी ओळखलं जातं. हे संवर्धन राखीव क्षेत्र Nashik जिल्ह्याच्या Yeola तालुक्यातील ममदापूर, राजापूर, खरवंडी, देवदरी, सोमठाण जोश या परिसरात पसरलेलं आहे.
ममदापूर संवर्धन राखीवमध्ये जे दोन प्रकारचे blackbuck आढळतात, त्यामध्ये एक राजपुताना आणि एक सबकापरा, हे जे भारतामध्ये दोन प्रकारचे काळवीट आढळतात ते या भागात आपल्याला पाहायला मिळतात. ममदापूर संवर्धन क्षेत्र हे सहलीसाठी आणि पर्यटनासाठी अतिशय उत्तम आहे.
ममदापूर राखीव क्षेत्रातील दाट विस्तारलेल्या वडपाटी गवतामुळे इथे नीलगाय, हरिण याप्रमाणेच काळविटांसारखे वन्यप्राणी देखील मुक्तपणे वावरतात. वडपाटी गवताच्या सौंदर्यामुळे आणि वन्यप्राण्यांच्या वाढत्या संख्येमुळे ममदापूर राखीव क्षेत्र पर्यटकांसाठी आकर्षणाचं केंद्र ठरलंय. जंगलातील सौंदर्य आणि दुर्मिळ प्राणी दर्शन अनुभवण्यासाठी इथं पर्यटकही गर्दी करतात. या परिसरात प्रामुख्यानं आढळून येणाऱ्या काळवीट प्राण्यांची कायमस्वरूपी वस्ती असल्यामुळं पर्यटक येथे बाराही महिने भेट देऊ शकतात. या प्रकल्पापर्यंत रेल्वे मार्गानं जायचं असल्यास Nashik हे जवळचं रेल्वे स्टेशन आहे, अथवा स्वतःच्या वाहनानं जायचं असल्यास Nashik पासून हा प्रकल्प 127 किलोमीटर अंतरावर आहे. ममदापूर राखीव क्षेत्रानं वन्य प्राण्यांबरोबरच पर्यावरण संगोपनात आणि पर्यटनाच्या क्षेत्रात एक अनन्यसाधारण कार्य केलंय.